नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दूध जर कधी खराब झालं असेल तर फेकून न देता अशा प्रकारे बनवा गोड मिठाई. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे 1 लिटर दूध आहे, ते फाटलेलं आहे. त्याचं आता हे जे पाणी आहे ते गाळून टाकायचं आहे आणि आतलं जे घट्टसर दूध आहे ते घ्यायचं आहे. तुम्ही त्याला पनीर पण म्हणू शकता. फाटलेल्या दुधापासून कलाकंद बनवण्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला. त्याच्यामध्ये आता मी हे अर्धा कप दूध घेतलेलं, त्याच्यामध्ये थोडंसं केसर टाकलेलं, ते आता हे पॅनमध्ये ओतून घेऊ. खराब झालेलं दूध हे घट्टसर गाळून घेतलेलं आहे पाणी त्याचं, ते आता आपण टाकून घेऊ या पॅनमध्ये. यामध्ये आपल्याला आता पिठी साखर टाकून घ्यायची आहे. मी 3 चमचे पिठी साखर टाकते. तुमच्याजवळ जर पिठी साखर नसेल तर तुम्ही साखर अख्खी टाकलात तरी चालेल. तुम्हाला ज्या प्रमाणात गोड पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही साखरेचा वापर करू शकता. साखर मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. साखर मिक्स झाल्यावर मिश्रण थोडं पातळ होतं आणि चमच्याने याला परतत राहायचं आहे आणि पूर्ण आटून घेऊन घट्टसर करून घ्यायचं आहे.
तुमच्याजवळ जर दूध किंवा फाटलं असेल किंवा खराब झालं असेल तर तुम्ही फेकून देऊ नका. अशा प्रकारे तुम्ही ते गाळून त्याचं कलाकंद बनवू शकता. छान लागतं, लहान मुलं पण आवडीने खातात.
यामध्ये आता 1 चमचा मी ड्रायफ्रूट टाकून घेते आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. जराशी वेलची पावडर टाकून घेऊ आणि 1 चमचाभर घी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. कलाकंद मिठाईचं मिश्रण बनवून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. कलाकंद मिठाईसाठी मी एक असा चौकोनी आकाराचा डब्बा घेतला आहे, त्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता ही आपण जी मिठाई बनवली आहे ती त्या डब्यामध्ये काढून घेऊ. डब्यामध्ये काढून घेतल्यावर अशी प्लेन करून घ्यायची एका लेवलमध्ये चमच्याने अशी दाबून. त्याच्यावरती आपल्याला आता तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत बारीक करून.
ते पण हलकंसं असं दाबून घ्यायचं, मग व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट होणार.
आता ही मिठाई फ्रीजमध्ये 2 तासासाठी सेट व्हायला ठेवायची आहे. फ्रीजमध्ये ठेवून मिठाईला 2 तास झालेले आहेत. आता मी बाहेर काढले आहे आणि असे सुरीने त्याचे पीस करून घ्यायचे आहेत, कट करून अशा प्रकारे. हे बघा, आणि एका डिशमध्ये काढून घेऊयात. मस्त अशी दाणेदार मिठाई गोड अशी तयार आहे बनवून. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.